रूपाली चाकणकर यांनी पत्रकार घेऊन आपल्या जावईवरती अनेक आरोप लावलेले आहेत. काय बोलणार?
रूपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीने लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रुपालीताईच करताय. म्हणजे रुपालीताई आता पोलीस अधिकारी झालेले आहेत, त्या चौकशी अधिकारी करतायत, तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत. वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे. अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालीताई चेकाळल्या का? कारण रुपालीताईचे आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्व संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालीताई एवढं चेकाळून बोलताय. पण त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे. पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता आता पोलीस करतायत, S I T B S I T कशाला करता चौकशी? एस आय टी तुमच्या अंडर आहे. तर केंद्र सरकारच्या अंडरचे एखादी निष्प्रभ संस्था म्हणजे सी बी आय वगैरे सारख्यांना चौकशी करा आणि लांबणारं प्रकरण जर असेल तर एस आय टी नाही करू शकत या संदर्भामध्ये. त्यामुळे सी बी आयकडे चौकशी करा. पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली आहे, या मुलीची तक्रार आली आहे आणि ह्याच्यात आहे. हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे, माझं प्रायव्हेट लाईफ आहे. या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे. गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेशीर काय मी म्हणणार आहे की असं केलं असेल समाजाला हे अत्यंत घातक आहे. तो माझा जावई असो का कोणी असो, त्याला फाशी दिली पाहिजे, त्याला दुसरी शिक्षा असता कामा नये अशी माझी मागणी राहणार आहे. पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे. पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी, त्यातली रिटेल माहिती हे जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील, कोणाची तक्रार असेल तर कोणाची तक्रार असेल तर, नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे.